मागच्या वर्षी तुमचं नुकसान झालं होतं ना? किती झालं होतं?
भरपूर. आमचे पाच एकर प्लॉट होते, सर्व खराब होऊन गेले. तरी एक्सपोर्टला एक प्लॉट सेवा सुद्धा खर्च आहे, एक्सपोर्टला गेला होता.
हम्म. हम्म, बघा मागच्या वर्षी एवढं नुकसान झालं. बघा किती सुंदर टमाटे, छान क्वालिटी, फक्त भाव भेटला पाहिजे. भरगोच्च माल आलेला आहे, प्रत्येक झाड असं पन्नास पन्नास साठ साठ टमाट्यांनी भरलेलं आहे आणि खूप सुंदर झाड आहे.
हाईट हाईट इथं आहे, दाखवून तुझ्या हातात.
हां, हे बघा इतकं भारी अं, टमाट्याच्या सऱ्या आहेत मस्त आणि उंची बिंची फळ फ्रूट सगळं भारी आलेले आहे. अजून कांडीपर्यंत फुलं चालू आहे, अजून वरती झाडं वाढत आहेत. किती झाडं वाढत आहे?
इथपर्यंत जातील आता.
केवढे?
इथपर्यंत.
एवढे झाडं होते, बापरे. मग तर अजून फळ येईल त्याला.
हम्म.
हम्म. दररोज हेच लावते का?
हो.
धुमा दादा दिसत नाही, अंधुक दिसतंय. हे ऊन आहे ना तिकडे, तिकडे उन्हामुळे उ- ऊन अंधुक दिसतंय का? आता दिसतंय का? आता बघा बरं, दिसतंय का? ऊन ऊन पडतंय ना, आपण उन्हात तिकडं ब्लर होतंय ते, उन्हा रिफ्लेक्स होतंय. धुमाल दादा हां, ओके ओके ओके. कविता ताई कशा आहेत? मी मजेत आहे. प्रमिला वाटपाडे खूपच छान. प्रमिला ताई नमस्कार. कविता ताई नमस्कार. झाला का चहा पाणी? कविता ताई तुम्ही अं, हे केलं का? तुम्हाला सांगितलं होतं ते लिंबाचा अभिषेक झाला का तुमचा? तुम्हाला मी मॅसेज पण टाकला होता. इकडनं ना सूर्य सूर्य मावळतोय ना, त्याच्यामुळे काही दिसत नाही. हम्म. हे बघ इकडे नागली लावलेली, नागली, नागलीचे झाड आहे हे, नागलीचे. नागली पण खूप होते त्यांना, नागली, तीळ. हे काय गिलके दोडके का? हे बघा, हे गिलक्या दोडक्याचे पण वेल आहे मस्तपैकी, त्याला पण खूप भारी लागलेले आहेत. गिलके दोडक्याच्या कळ्या लागलेल्या आहेत मस्तपैकी. बघा किती सुंदर. तुम्हाला ते उन्हाने दिसत नसेल ते पाय. ही मालकीनबाई आली पा. आ, इकडे <laughs> आमच्या वहिनी साहेब आहे तिकडे. आता यायला रस्ता आहे का? ओलय लय चिखल आहे, खूप हाल होते जेव्हा टमाटे अ, काढायचे असतात, खूप चिखल होतो इकडं आणि एवढ्या चिखलामधून अ, काढावं लागतं कॅरेट, गुडघाभर चिखल होऊन जातो. त्याच्यानंतर मग कॅरेट काढायचे, तोडायचे आणि जर भाव नाही भेटला तर खूप वैताग होतो. त्याच्यामुळे आपल्याला स्टेबल चारशे पाचशे रुपये कॅरेट तरी गेलं पाहिजे. बाकी काय शेतकऱ्यांची इच्छा असते का वर्षभर त्यांनी मेहनत केलेली असते, तेवढं त्यांना भेटावं. हो ना, बरं बरं, खूपच छान. प्रमिला वाटपडे ताई म्हणताय कशा आहेत ताई? मी मजेत. ताई आमच्याकडे आंब्याचा बाग आहे. अच्छा धुमा दादा कुठून बोलताय? आंब्याचा बाग रत्नागिरी.
रत्नागिरीवरनं बोलताय का धुमा दादा? नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. कमेंट करत राहा.
ताई, शेपूची भाजी पाणी
चला, आता आमच्या वहिनीने शेपूची भाजी आणि कोथिंबीर लावली, ती बघू आपण. तिला खूप भाजीपाला लावायची आवड आहे. पुढे वा वा वा,
त्या साईडने बी भर.
मस्त मस्त. इकडे बघा, इथं आपण आता शेपूची भाजी बघू. इकडे बघा, ही शेपूची भाजी आहे. हे बघा, खूप शेपू आहे. गावठी शेपू लावलेली आहे. अशी बुचके म्हणता याला. हे बघा, असे बुचके. आता असे बुचके तिने लावलेले आहे. दोन्ही बाजूने उगलेले आहे बघा, बारीक बारीक. आणि कोथिंबीर पण लावलेली आहे.
तेवढी दोन तीन शेंडे द्यावं गुंडाळून. औषध मारावं.
अच्छा, बिडकीन संभाजीनगर, संभाजीनगर. अच्छा अच्छा अच्छा. हां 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 हां. वा वा, छान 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 आहे आंब्याची बाग. मग टेन्शन नाही. हे भाजीपाल्यांना काय भाव नसतो, भाव नसतो ह्या भाजीपाल्यांना.
तळायला पाहिजे गबळ गुबळ.
बागासारखंच टमाट्यांचं पण असतं. इतकं कष्ट करायचे, मेहनत करायची. किती छान प्लॉट आहे बघा. एवढा एक एकरचा प्लॉट आहे. चांगले पैसे झाले तर पाच
कडा कडाने ते चांगलं झालं का?
अरे ते काळं दिसतंय त्याच्यामध्ये, चम काळं दिसतंय.
पंचवीस लाख रुपये होऊन जातात, नाहीतर हां. अरे ऊन आहे ना तिकडून, इकडून दिसतं बघ. हे बघ, इकडून दिसतं.
हे चांगले झाले ना शेपूचे.
हे बघ, दिसलं? ऊन चमकतंय ना, त्याच्यामुळे तसं दिसतंय ते. असं थोडंसं किडबीड काढून टाका. हम्म. अजून किती दिवस आईकडे आहे? दोन चार दिवस. रक्षाबंधन जवळ आले.